विना हेल्मेट दुचाकी स्वारांना आता दणका बसणार आहे. रस्ते अपघातात दुचाकी स्वारांची संख्या अधिक असून त्यामध्ये आता विना हेल्मेट दुचाकी स्वारांच्या मृत्यूचं प्रमाण अधिक असल्याचं एका अहवालामध्ये सांगण्यात आलं आहे. दुचाकी चालवताना सुरक्षेच्या दृष्टीने हेल्मेट घालणं बंधनकारक असताना देखील अनेक दुचाकीस्वार विना हेल्मेट दुचाकी चालवत असताना दिसून आले आहे. याबाबत करण्यात येणाऱ्या उपाययोजना आणि जनजागृतीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन अलर्ट मोडवर आहे. गेल्या 9 महिन्यांमध्ये ठाणे, मीरा भाईंदर, भिवंडी आणि शहापूर परिसरामध्ये तब्बल 5250 विना हेल्मेट दुचाकी स्वारांवर विभागाने दंडात्मक कारवाई केली आहे. शहरात दिवसागणिक वाहनांची संख्या वाढत आहे. मोठे रस्ते देखील वाहनांमुळे अपुरे पडताना दिसतात. अशा वेळी थोडीशी चूक देखील वाहनास अपघातामध्ये कारणीभूत ठरू शकते. गेल्या काही वर्षांचा अनुभव बघता रस्ते अपघातात सर्वाधिक दुचाकी स्वार अपघात होत असून यामध्ये दुचाकी स्वार रस्ते अपघातामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांमध्ये दुचाकी वाहन चालकांची संख्या अधिक असून हेल्मेट परिधान केलेले नसणं हे मृत्यूचं प्रमुख कारण असल्याचं निदर्शनास आलं आहे. रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमाअंतर्गत ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विना हेल्मेट दुचाकी स्वारांवर कारवाई सुरू आहे. गेल्या 9 महिन्यांमध्ये 5,250 दुचाकी स्वारांवर कारवाई केली असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे. वाहन चालकांनो, सुरक्षेचे नियम पाळा आणि आपले आणि आपल्या परिवाराचं आयुष्य अमूल्य असल्याचं भान ठेवा.
1 जानेवारी 2025पासून राज्यस्तरावर राज्य रस्ता सुरक्षा अभियान सुरू करण्यात आलं आहे. या अंतर्गत ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे प्रादेशिक परिवहन विभागामध्ये अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षाचा अनुभव पाहता रस्ते अपघात, रस्त्यामध्ये होणारे अपघात यामध्ये दुचाकीस्वारांचे प्रमाण सर्वाधिक आहे आणि त्याचबरोबर हेल्मेट न वापरणाऱ्या दुचाकीस्वारांचे मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण सर्वाधिक आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन विभागांतर्गत येणाऱ्या ठाणे शहर, भिवंडी, मीरा भाईंदर, शहापूर या ठिकाणी कार्यालयाच्या वायू पथकांच्या मार्फत जनजागृती आणि तपासणी दोन्ही प्रकारचं काम चालू आहे. गेल्या 9 महिन्याचा विचार करता एकूणच साधारणतः 5250 दुचाकीस्वारांवर विदाऊट हेल्मेटची कारवाई करण्यात आली आहे. कार्यालयातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण दुचाकीचा वापर करत असाल तर त्यासोबत हेल्मेटचा वापर नक्की करावा आणि रस्ते अपघातापासून सुरक्षित राहावं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.